नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे अशा वॉरियर्ससाठी की ज्यांनी कधीच हार मानलेली नाही आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला शिकायला खूप मिळतं, अशा दिव्यांग उमेदवारांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये लेखनिक बाबत कोणत्या चुका टाळायच्या आहेत त्याबद्दल या व्हिडिओमध्ये बघूया. तर कोणते आणि कशा प्रकारे तुम्हाला फॉर्मसाठी अप्लाय करायचं आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत MPSC group B 2025च्या आणि ग्रुप सी 2025च्या, तर तुम्ही ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत, परंतु लेखनिक बाबत कशा प्रकारे तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्यासाठी तुम्हाला लिंक ओपन करून दिलेली आहे, तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, तर इथे बघा, दिव्यांग उमेदवारांना हे जे आता नोटिफिकेशन आहे ते 12 नोव्हेंबर 2025चं आहे. तर दिव्यांग उमेदवारांना परीक्षेच्या वेळी लेखनिक किंवा भरपाई वेळ उपलब्ध करून देण्याबाबत, तर हे जे परिपत्रक आहे तर ह्या सूचना तुम्हाला <coughs> ऑलरेडी दिलेली आहे, तर त्याच्याबद्दल पूर्वपरवानगी घेणे अनिवार्य आहे. तर मग जे आपलं वेबसाईट आहे MPSCची, त्या संकेतस्थळावरती सुद्धा तुम्हाला सूचना तिथे अलोकेट केलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला एकदा बघायच्या आहेत. त्यानंतर आयोगामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या खालील जाहिराती अनुसरून, आता कोणत्या जाहिराती आहेत, तर MPSC जी ग्रुप बीची आहे तुम्ही फॉर्म भरलेली, त्यानंतर ग्रुप सीचा जो फॉर्म भरला 2025, असे ते दोन फॉर्म्स आहेत. त्यामध्ये बघा की अर्ज सादर केलेल्या लेखनिकाची मदत घेण्याची अथवा त्याची भरपाई वेळेची आवश्यकता असलेल्या दिव्यांग उमेदवारांनी विनंती अर्ज संबंधित सर्व कागदपत्रांसह, मग आता नमुना क्रमांक 11चा जो फॉर्म असेल तुमचा, 11 जो सादर करायचा असेल तुम्हाला, कोणत्या उमेदवारांना करायचं आहे ते बघूया आपण पुढे. तर मग ते जे तुमचे कागदपत्र आहेत दिव्यांग उमेदवारांचे, तर ते सर्व तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर कोणत्या ईमेल IDवर अपलोड कराल तुम्ही, तर preexamination@mpsc.gov.in या ईमेल IDवरती तुम्हाला कागदपत्र जे पण डॉक्युमेंटेशन आहेत ते अपलोड करायचे आहेत. आता तुम्ही फॉर्म भरलेला तेव्हा तुम्ही त्याबद्दल डॉक्युमेंटेशन ऑलरेडी अपलोड केलेले होते, परंतु तुम्हाला आता पुन्हा त्यांनी ईमेल IDवरती करायला सांगितलं आहे, त्यामुळे आवर्जून हे जे ईमेल IDवर आहे ते डॉक्युमेंटेशनची प्रोसेस करायची आहे. तर हा जो तुम्ही अर्ज सादर करणार आहात तो कोणत्या कोणत्या जाहिरातींसाठी असणार आहे, तर MPSC group B gazetted non गॅजिटेडची जी आपली संयुक्त पूर्व परीक्षा आहे 2025ची, तर जी जाहिरात क्रमांक 117 होती, तर तिचा जो लास्ट डेट असणार आहे, तसेच ग्रुप सीची एक्झाम होती महाराष्ट्र घटक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025ची, आता आपण फॉर्म भरलेला आहे, जी एक्झाम 4 जानेवारीला होणार आहे आणि ग्रुप बीची 21 डिसेंबरला. तर या एक्झामसाठी तुम्हाला अर्ज सादर करताना 17 नोव्हेंबरपर्यंत जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांनी अर्ज सादर करायचा आहे. ओके, तर आता यामध्ये तुम्ही जर लेखनिकाची मागणी करत असाल, असा एखादा कोणताही उमेदवार जर लेखनिकाची मागणी करत असेल तर त्याच्यासोबतचा जो असणार आहे त्यामध्ये त्या लेखनिकाची कमाल शैक्षणिक अर्हता ही 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ओके, त्यानंतर उपरोक्त जाहिरातीनुसार अनुसरून ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे अर्ज केलेल्या उमेदवारांनी प्रस्तुत प्रसिद्धी पत्रकातील तरतुदीच्या आधारे विहित परवानगीसह पुन्हा लेखी विनंती अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. त्यामुळे हा कंपल्सरी पॉइंट आहे की तुम्हाला पुन्हा लेखी अर्ज विनंती अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा फॉर्म भरताना जी प्रोसेस केली तेव्हा तुम्ही तुमचे डॉक्युमेंटेशन जे डिसॅबिलिटीचे होते बेंचमार्क ते तुम्ही ॲड केलेले आहेत. ठीक आहे, परंतु आता तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा एक लेखी अर्ज करायचा आहे. त्यानंतर जे आपलं preexamination@mpsc.gov.in ही जी वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला तुमचे कागदपत्र काय करायचं आहे, मेल IDने मेल करायचे आहेत. त्यानंतर जो पार्ट आहे की तो मध्ये बघा, लेखनिक अथवा भरपाई वेळची सवलत देय असणार नाही. मग आता बघा, केवळ संबंधित जाहिरातीत अनुसरून कोणाला असणार नाही, तर अर्ज सादर करताना लेखनिक अथवा भरपाई वेळेकरिता दावा केला म्हणून उमेदवारांना लेखनिक अथवा भरपाई वेळेची सवलत देय असणार नाही. <coughs> अर्जाद्वारे दावा करून उमेदवारांनी विहित पद्धतीने आयोगाकडून स्वतंत्र पूर्व परवानगी घेतली असल्यासच, त्यामुळे तुम्हाला आधी पूर्व परवानगी घ्यायची आहे, त्यानंतरच तुम्हाला लेखनिक तुम्ही तुमचा परीक्षेच्या वेळेस घेऊन जाऊ शकणार आहात. त्यानंतर लेखनिक सादर करताना कोणाला नमुना क्रमांक 11 कागदपत्र सादर करायचे आहे, तर बघा लेखनिक अथवा भरपाई वेळ आवश्यक असलेल्या उमेदवारांनी काय करायचं आहे, लक्षणीय दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र आणि नमुना क्रमांक 11 ही कागदपत्रे सादर करायचे आहेत. आणि नमुना क्रमांक 11 कोणी सादर करायचं नाहीये, तर जे उमेदवार अंधत्व, शारीरिक दिव्यांगत्व असेल किंवा दोन्ही हात बाधित असतील किंवा दोन्ही हात नाही वर्क करत आहेत असे मेंदूचा पक्षाघात असलेल्या उमेदवारांनी नमुना क्रमांक 11 सादर करणे आवश्यक नाहीये. ठीक आहे, माफ करा विद्यार्थ्यांनो, पण ते तिथे नमूद केले त्याप्रमाणेच ते बोलावं लागत आहे. तर अशा उमेदवारांनी नमुना क्रमांक 11 सादर करायचा नाही आहे. आणि नमुना क्रमांक 11 कोणाला सादर करायचा आहे, ज्यांना लेखनिक आणि भरपाई वेळेची जर तुम्हाला त्यासाठी पूर्वपरवानगीची गरज असेल तर तुम्ही नमुना क्रमांक 11 आणि त्याचे कागदपत्र तुम्हाला ईमेल ID वरती काय करायचे आहेत, सादर करायचं आहे. याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्हाला जो नंबर संपर्काचा दिलेला आहे 02269385983 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला तुमचे जे पण डाऊट्स आहेत ते MPSCद्वारे तुमचे क्लिअर केले जातील. त्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे नमुना जे बेंचमार्क डिसॅबिलिटीज आहेत त्या कशा प्रकारे तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर त्याबद्दल आपण थोडंसं बघूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनवरती जायचं आहे, त्यावरून तुम्हाला इन्स्ट्रक्शन्समध्ये जायचं आहे. Then तुम्हाला पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटीज या सदराखाली शेवटच्या पृष्ठभागावर उपलब्ध आहेत, मग त्याद्वारे तुम्हाला तुमचे कागदपत्र अपलोड करायचे आहेत. कागदपत्र अपलोडेड ज्यांचे आहेत त्यानंतर त्यांना ईमेल IDद्वारे पण मेल करणं गरजेचं आहे. ज्यांना लेखनिकची गरज आहे त्यांनी पूर्व परवानगी घ्यायचीच आहे, त्यानंतरच तुम्ही तुमचा लेखनिक तिथे परीक्षेमध्ये आणू शकता. त्यासाठीची जी पात्रता आहे त्याचं जे शिक्षण असणं गरजेचं आहे ते 12वी पूर्ण असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे हे अपडेट होतं. तर ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि तुमचा असाच छान अभ्यास तुम्हाला चालू ठेवायचा आहे आणि नक्कीच तुम्हाला येणारा रिझल्ट परीक्षेमध्ये बघायला मिळेल. तर अशाच माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.